नमस्कार, मी Neha, Neha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत kande pohe. चला तर मग सुरुवात करूया. kande pohe तयार करण्यासाठी आपण पोहे घेतलेले आहेत, कांदा घेतलेला आहे बारीक चॉप करून, हिरवी मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत. सर्वात पहिले आपण हे पोहे व्यवस्थित धुवून भिजवायला ठेवून देऊया. पोहे आपण व्यवस्थित धुवून घ्यायचे. आता आपण हे 5 मिनिटं असंच भिजू देऊ. कढई ठेवली आहे तापत, त्याच्यात आपण 4 चमचे तेल घेऊया. तेल व्यवस्थित तापू द्यायचंय. आता आपण हे शेंगदाणे तळून घेऊया. शेंगदाणे खरपूस तळून घ्यायचे. आपले शेंगदाणे तळले गेलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊ. शेंगदाणे काढून घेतलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये थोडी मोहरी टाकून घेऊ. मोहरी व्यवस्थित तडतडली की यामध्ये आपण जिरा टाकून घ्यायचा आहे. आता आपण हिरवी मिरची आणि कांदा टाकून घेऊया. कढीपत्ता टाकून घेऊया. व्यवस्थित हलवून घ्यायचं. कांदा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे, ट्रान्सपरंट होऊ द्यायचा आहे तो. कांदा आपला परतला गेलाय. आता आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊ. आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद टाकून घेऊ. व्यवस्थित आपण हे हलवून घ्यायचं आहे. आता आपण हे पोहे याच्यामध्ये टाकून घेऊया आणि हलवून घ्यायचंय.
आपले पोहे मिक्स झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपण हे तळून टाकलेले शेंगदाणे घालून घेऊ. कोथिंबीर टाकून घ्यायची थोडीशी. आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि 2 मिनिटं याला झाकून ठेवू. पोहे आपले वाफवून घेतलेले आहेत आपण. आता आपण हे काढून व्यवस्थित एकदा हलवून घेऊ. पोहे अजिबात खाली लागलेले नाही आहेत. आपले पोहे तयार आहेत. आता आपण याची प्लेटिंग करायला घेऊ. एकदम सुटसुटीत मऊ लुसलुशीत पोहे तयार झालेले आहेत आपले. आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. थोडंसं खोबरं, थोडीशी बारीक शेव, थोडीशी कोथिंबीर आणि लिंबू. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.